म्हणजे आपण जे म्हणतो द्राक्षाला असते वरची पावडर ग्लिजिंग, ही विकायला आपल्याला 100%
बर. हां हां.
अँट्राकॉल पावडर लागतो.
येईल. ह्याच्या आधी पण तुमच्या बागेत असेल किंवा दुसऱ्याच्या बागेत जर बघितलं तर तांबडं फळ, फळ कसं होतं, तांबडं होतं.
हम्म. हां हां.
हे आपलं फळ थोडं हिरवट राहणार, पिकायला लागलं तर हिरवट राहणार, म्हणजे ग्लिजिंग राहणार, त्याला पावडर राहणार त्याच्यात, असं होतं.
बर. लिजिंग.
व्यापारी पावडर बघते ना बोला.
हा पावडर बघतो, मेन गोष्ट पावडर बघतो का तर त्याला तिथं नेऊन पुसून काहीच नाही. मी आधीच पुसलेला असल्या मग ती ही नाही ना तेवढी चकाकी राहत नाही त्याला.
हां. सकाळी.
हिरवा जर नसेल तर मग ती आत्ता काढल्या ते ते पावसाच्या टायमिंगला पाऊस उघडून जर असं ऊन पडलं तर पोटॅश फॉस्फरस कम पडतं, त्याच्यामुळे हे गळतं.
आणि हो का, ही झाडावर फळ काही असं असं होतं.
त्यातलंच ही एवढंच की तुटून पडलं आणि वर राहिलं.
बर.
ज्या फळा झाडाला फळ जास्त आहे, कुठं दाटी जास्त आहे, दाटीतलं फळ असं जास्त पडतं.
हां हां. हे असं पण बऱ्याच ठिकाणी दिसतंय, म्हणजे असं काळं पडतंय, हिरवच आहे का नाही फळ, ते काळं पडतंय, गळतंय नंतर.
हा, आणि गळतंय. हा, आणि मग होतं तसं.
थ्रिप्स वगैरे नाही ना काय?
नाही नाही, थ्रिप्स नाही.
ते बऱ्याच पानाला असं झाडा फळांना दिसते ते. हो का, हो का.
फळांना ते नाही ते दिसतात थ्रिप्स ही बघा, हे थ्रिप्स चालू ते दिसतंय का? सुरुवातीला चाटलं थ्रिप्स ही ती क्वचित एखाद्या फळाला.
बरं बरं. आता ही घासलेलंच आहे का?
हा, हे घासतं, ठीक आहे, पान घासतं.
पान असतं.
ही जर आधीच निघलं असतं तर हे चांगलं राहिलं असतं असं होतं.
हां हां.
त्याच्यामुळे हे लवकर जर काढलं ना तर हे औषध पण क्लिअर बसेल, व्यवस्थित जाईल.
बरं.
ते मग थ्रिप्स आहे का?
हा, हे थ्रिप्स चालू फॉस्फरस कमी पडतं त्या पिरियडला मग ही समस्या जास्त होते. ध्यानात ठेवायचं, मी जरी नाही सांगितलं तुम्हाला तर ऊन पडलं, पाऊस पडून जर ऊन पडलं तर आपण कॅल्शियम बोरॉन वगैरे स्प्रे घ्यायचा किंवा मग ड्रिपने सोडायचं किंवा मग 05234 वगैरे असं वगैरे सोडून द्यायचं, म्हणजे होणार नाही.
हां हां. सोडा.
जरी मी नाही सांगितलं तरी आपलं ते तुम्ही
म्हणजे पाऊस येऊन गेला आणि ऊन पडायला लागलं की लगेच सोडून द्यायचं.
सोडून द्यायचं, एवढं लक्षात ठेवा. जरी मी सांगू किंवा नाही सांगू.
आबा आबा असलं की काल घेत नाही.
हा, आबाळ असल्यावर झाड काहीच घेत नाही त्या पिरियडला, मग ही त्याला खाद्यच लागतंय ना, एवढं पैसा सांभाळायचं म्हणजे ह्याला देणंच लागतं खाली, मग ही जात नाही त्या पिरियडला, मग ही असं प्रॉब्लेम जास्त येतो.
हम्म. हां हां. हो हो. नाही नाही ते परत अजून फळासाठी काय.
नाही नाही काय अडचण. आता हे मोकळं केलं ना की शेंडा बी स्टॉप होईल.
बर.
हे मोकळं केलं का आपण, आता मी सांगितलं मोकळं जर केलं तर काय अडचण येत नाही परत.
हां हां.
त्यात पोटॅश फॉस्फरस येत आहे ना, ते साईजच करणार.
बरं बरं. नाही नाही, आता ह्या कॅल्शियम बोरानंतर ही लूज पडतं फळ.
कॅल्शियम बोरॉन दिल्याने बोरॉन लूज पडणार, म्हणजे पेशी विभाजन होणार, जे वाकडे तिकडे फळ आहे का ते सरळ होणार.
हां बरोबर. हां हां. हां
ते सरळ झाल्यानंतर आपण हे कातड दिलं पडलं, पोटॅश फॉस्फरस म्हणजे फुगायची साईज द्यायची, वाढायची.
हां. 42 47.
हा, मग 42 47 0 52 34 0 40 40 अशा ग्रेड दिल्या, पोटॅश फॉस्फरस गेले की लगेच हे फुगतंय, ती गोल आकार लगेच क्लिअर येणार आणि साईज होणार, मग कॅल्शियमचा रिझल्ट भेटणार.
बरं बरं. फुगते. हां हां. बरं बरं.
असं आहे. तर जमिनीत तुमचं आधीच तुम्ही कॅल्शियम दिलेला असेल पोटॅशी दिलं तर चालतं.
हं. त्यामुळे ती ही दिलं की त्याच्या मागे ही द्यायची.
हा, तिसऱ्या चौथ्या दिवशी ही द्यायचं, मग कॅल्शियम बोरॉनचा आपला रिझल्ट दिसतो.
त्याचं प्रमाण एक द्या की आम्हाला.
गुळ प्रमाण पाठवतो मी तुम्हाला व्हॉट्सअपला.
हा.
प्रमाण काय, गुळ 2 किलो, सरकी 10 किलो, PSB KMB एवढंच घ्यायचं.
बर.
झाड लवकर पोचणार.
नाही, जुलैच्या अमावस्यापासून चालूच होतं.
होय का?
मिलीबगचं गवत आहे ना हे आपल्याकडं सगळं.
काँग्रेस.
काँग्रेसी का?
काँग्रेसवरच नाही बरोबर सगळं.
ही मुंग्याने वर जातो ना?
मुंग्या नाही त्या.
किंवा हा बारीक आळी असते.
ती स्वतः पण चढतात.
होय का?
हाईट जास्त असतो त्याच्या.
हा, स्वतः पण चढतात. 2-4 दिवसात येईल ती बी द्यायचं आता फवारणी ड्रिप.
स्लेअर प्रो सोडलंय.
त्याच्या फवारणी चालते.
हा.
स्लेअर प्रो जास्त इफेक्ट करताय ना?
हा, स्लेअर प्रो काय करतं, झाड विषारी करत सगळं.
बर.
हा, सगळं झाड विषारी करणार, वरचं मार जमिनीतून.
हा.
ते VBM जर दिलं तर VBM खालचा जमिनीतला सगळा मारतं.
हा.
ती बॅक्टेरिया जेवढी वल आहे तेवढी वाढत जाणार ती बॅक्टेरिया.
बर. होय का?
हा, आणि ती खाऊन घेत. वर जर मारलं आपण त्याच्यावर रासायनिक जर नाही वापरलं त्याचा एक नंबर रिझल्ट.
होय का?
हा, पानावर जर पडलं तरी पानाचं
पण हे आता लागलेला त्याला काहीच करू शकत नाही आपण.
नाही, ते जात ते ते आताशी यायला लागलेलं त्याला आणखी वर पांढरा कोश यायचा त्याला, ते आला नाही.
बर. हा.
मग ते आणि साधं औषध मारलं तरी मरून जाईल.
बरं बरं.
हम्म.